सेवालाल महाराज की जय. सेवालाल महाराज की जय. सेवालाल महाराज की जय.
मी संस्थापक अध्यक्ष सद्गुरू सेवालाल फाउंडेशन सातारा, महाराष्ट्र राज्य. आम्ही या ठिकाणी आज माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आणि ते निवेदन त्यांना आम्ही दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये असा उल्लेख आहे की जे आता मराठा बांधवांना जस्ट आता मराठा बांधवांना जे आरक्षण दिलं शासनाने आणि ते लागू पण झालं, त्याच धर्तीवर त्याच गॅजेटमध्ये म्हणजे हैदराबाद गॅजेटियरमधला जो विषय आहे तो आमच्या बंजारा समाजासाठी महाराष्ट्रभर लागू करावा आणि त्या प्रवर्गामध्ये आम्हाला समाविष्ट करून घ्यावं ही प्रमुख मागणी आमची आहे. ST त्या अनुषंगाने आम्ही सर्वजण इथं जमलो आणि ते निवेदन दिलेलं आहे. आणि आमचे जे नेते आहेत, जे राज्यामध्ये संजय राठोड जे राज्यामध्ये मंत्री आहेत गेले अनेक वर्ष, त्यांचाही आम्हाला खूप खूप सपोर्ट आहे आणि कधी काळी आम्ही त्यांच्याकडे जाऊन त्यांचा सल्ला घेतो, मार्गदर्शन घेतो आणि त्या अनुषंगाने आम्ही इकडं समाजाचं काम करत असतो. आणि हीच आमची प्रमुख मागणी होती की आम्हाला समाविष्ट करून घ्या आणि प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आम्ही आहोत, तर आमची भटकंती काय अजून संपलेली नाही. म्हणजे ह्या अनुषंगाने म्हणजे कास्टवाईज जर बघितलं तर प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या कास्टमध्ये आमच्या समाजाला समाविष्ट केलेलं आहे, तर ते एकत्र करण्यासाठी सुद्धा आमची चळवळ इथून पुढं चालू होणार. ठिकाणी जमलेले आहेत ते पश्चिम महाराष्ट्रातले सर्व आणि जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि शहर अध्यक्ष सर्वजण इथं हजर आहेत. आणि त्याच अनुषंगाने आज बरीच लोकं गेली, म्हणजे आपल्यालाच वेळ झाला, गेली बरीच लोकं, खूप लोकं, आज एक मोठा जमाव इथं होता. तर या मागणीला थोडंसं आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा शासनाकडून आहे.
पत्र दिलेलं आहे आमच्या मागणीचं आणि हैदराबाद ग्रॅज्युएट 1920च्या ॲक्टप्रमाणे आमचा उल्लेख बंजारा लमाणी म्हणून तिथे आहे. त्या धर्तीवर राज्य शासनाला आमची मागणी आम्ही निवेदनद्वारे दिलेली आहे, ते साहेबांनी वरपर्यंत पोचवावी ही आमची विनंती आहे.
नाव काय?
जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.
थांबा, तसंच थांबा, या मागं जरा.
जय सेवालाल, जय सेवालाल.